काय ते भावना काय आहे आज?
आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की मोहोळ विधानसभेमध्ये माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंतजी माने साहेब, त्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर, माननीय बाळराजे पाटील साहेब, माननीय अजिंक्यराणा पाटील साहेब आणि युवा नेते सोमेश आबा क्षीरसागर, त्यांच्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटातील करणाऱ्या प्रत्येक गटामधील प्रमुख नेते, पदाधिकारी या सर्वांचा जवळजवळ सगळ्यांची नावं घेत बसलो तर खूप वेळ पुरणार नाही आपल्याला. असं सर्वांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यासोबत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गोरे साहेब, त्यासोबत सर्व आमदार, आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज खऱ्या मोठ्या अर्थाने या पार्टीचे विचार, विकासाची धारा ही सर्व या सर्व लोकांच्या लक्षात आली आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या तालुक्याचा, आपल्या मोहोळ विधानसभेचा विकास खऱ्या अर्थानं गती आणखीन देण्यासाठी भारतीय जनता पार्टीत येणं गरजेचं आहे हे लक्षात येऊन त्यांनी आज या सर्व उद्देशाने प्रवेश केला. त्याबद्दल मी प्रथम भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचा उपाध्यक्ष व मोहोळ शहराचा एक नगरसेवक या नात्यानं त्यांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी 100% भाजप हा निर्माण होईल आणि लोकांना या माध्यमातून काही अडीअडचणी असतील, विकासाची कामं रखडली असतील, ते सगळे कामं या माध्यमातून मार्गी लागतील. आणि आज खरंच मला आनंद होतोय, एवढंच बोलतोय या निमित्तानं मी.